आज आपण घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातच मस्त मोदकची रेसिपी पाहूया. एकदा केलेले हे मोदक महिनाभरासाठी टिकतात, अजिबातच खराब होत नाही. पहा, मोदकाला रंग किती छान आलेला आहे, तेवढे चवीला सुद्धा मस्त असे हे चविष्ट मोदक लागत असतात. बनवायला तर अतिशय सोपे आहे. मोजक्या साहित्यात फक्त 2 कप गव्हाच्या पिठामध्ये असे हे 1 किलो मोदक होत असतात. जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे मस्त मोदक. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मग रेसिपीला सुरुवात करू. मोदक करण्यासाठी लागणारं साहित्य: 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं आहे पीठ. 1 कप खिसून घेतलेला गूळ घ्यायचा आहे किंवा गूळ पावडर सुद्धा घेऊ शकतात. 1 कप साजूक तूप आणि अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट. हा पांढरा शुभ्र डेसिकेटेड कोकोनट मी घरीच केलेला आहे, तुम्हाला हवं तर रेडीमेड सुद्धा घेऊ शकता. तर हा घरी कसा करायचा याचा लवकरच मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या वाटीमध्ये काही ड्रायफ्रूट घेतलेले आहे, त्यामध्ये पिस्त्याचे काप आहे, काजूचे काप आहे, 1 चमचा खसखस आणि पाव चमचा हिरवी वेलची. ड्रायफ्रूट आपल्या चवीनुसार थोडे कमी अधिक सुद्धा तुम्ही करू शकता. पुढच्या कृतीकडे वळूया. गॅसवरती कढई ठेवली. कढई घेताना जाळ तळाची घ्यायची आहे. गॅस चालू केला. त्यानंतर कढईमध्ये अगदी थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप हलकं गरम झालं का त्यामध्ये खसखस टाकायची आहे आणि थोडासा रंग बदलेपर्यंत खसखस आपल्याला ही परतून घ्यायची आहे. गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे. पहा, थोडासा गुलाबी रंग आलेला आहे. खसखस काढून घेऊ. खसखस काढली. पुन्हा कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये घेतलेले ड्रायफ्रूट भाजून घेऊ. पिस्त्याचे काप टाकले, काजूचे काप टाकले. गॅस अगदी मंदच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती हलका रंग बदलेपर्यंत हे ड्रायफ्रूट सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. साधारण एखाद मिनिटापर्यंत अगदी गॅस मंद ठेवून भाजून घेतलेले आहे. जास्त डार्क रंगावरती सुद्धा भाजायचे नाही. अशा प्रकारे भाजून बाजूला ठेवायचं आहे. 1 चमचा कढईमध्ये तूप घालायचं आहे. तूप वितळू द्यायचं आहे आणि तूप वितळलं का त्यामध्ये घेतलेलं गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ सुद्धा भाजून घेऊ. गव्हाचं पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ते मीडियम ठेवायची आहे आणि कमी ते मीडियम गॅसवरती हे पीठ सुद्धा आपल्याला मस्त भाजून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी पीठ परतून घेतलं. त्यामध्ये आणखी तूप टाकायचं आहे. 2 चमचे पुन्हा तूप घातलं, परतून घेऊ. पीठ हे भाजत असताना अशा प्रकारे सतत आपल्याला हे परतवायचं आहे. पीठ कुठेही आपल्याला हे जळू द्यायचं नाही.
पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घेतलेलं आहे पीठ. तूप टाकायचं आहे. असं थोडं थोडं तूप टाकलं ना पीठ व्यवस्थित छान असं भाजलं जातं आणि पीठ भाजून घेऊ. आता उरलेलं तूप सुद्धा टाकायचं आहे. यामध्ये 1 चमचा तूप शिल्लक आपल्याला राहू द्यायचं आहे. 1 चमचा तूप राहू दिलेला आहे. पीठ मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजायला थोडासा वेळ दिला का हे मोदक आपले अतिशय चविष्ट होतात. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कमी ते मीडियम गॅसवरती मस्त अशा प्रकारे पिठाला बदामी रंग येईपर्यंत पीठ आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर असं छान तूप सुटतं आणि असं लुसलुशीत हे गव्हाचं पीठ भाजून होतं. पीठ भाजून झालं का त्यामध्ये घेतलेला खोबऱ्याचा किस घालायचा आहे, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट, आणि तो सुद्धा साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी परतून घेऊ. म्हणजे खोबऱ्याचा किस सुद्धा भाजला जाईल आणि आपले मोदक आणखीनच चविष्ट होतील. कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, कमी ते मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे, म्हणजे चव छान लागते. पिठाचा रंगही तुम्ही पाहू शकता, अगदी खव्यासारखा रंग आलेला आहे. त्यानंतर ताटामध्ये काढून घेऊ. संपूर्ण हे मिश्रण ताटामध्ये काढलं. आता 1 चमचा तूप आपण शिल्लक राहू दिलेलं होतं कपामध्ये, ते तूप कढईमध्ये टाकायचं आहे. तूप हलकं असं वितळलं का त्यामध्ये किसलेला गूळ घालायचा आहे. तर या ठिकाणी मी गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही पावडर किंवा गूळ सुद्धा घेऊ शकतात किसलेला, आणि परतून घेऊ. तर हे मोदक करण्यासाठी आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायची काही गरज नाही. फक्त मी आता ही पावडर घेतलेली आहे तर वितळून घेते. किसलेला गूळ सुद्धा घेतलेला असेल तर अशा प्रकारे परतत घ्यायचा आहे, म्हणजे गूळ हा वितळतो. अशा प्रकारे गॅस अगदी मोठा करायचा नाही, मीडियम गॅसची फ्लेम करायची आहे आणि साधारण 1 ते 1.5 मिनिटं असं परतून घेतलं का असा छान हा गूळ वितळतो. यामध्ये पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही. तुम्ही घेतलेला गूळ हा जर का ओलसर असेल तर अगदी पटकन वितळतो आणि गूळ पावडर असेल थोडासा वेळ लागतो. अशा प्रकारे हा वितळल्यानंतर यामध्ये हे भाजून घेतलेलं जे पीठ आहे ना गव्हाचं ते टाकायचं आहे. सोबतच वेलची पूड सुद्धा टाकली आणि सगळं हे मिक्स करून घेऊ. आता गॅस अगदी कमी करायचा आहे आणि खूप वेळ सुद्धा वितळू द्यायचा नाही, नाहीतर हा पाक कडक होईल आणि तो व्यवस्थित असा मिक्स होणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर का नवीन असाल आणि गूळ हा वितळत असताना जर का कडक झाला म्हणजे पाक झाला तर तो गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, गॅस बंद करून द्यायचा आणि पाण्याचा थोडासा हपका मारायचा वरतून. हपका दिला का मग मिक्स करायचा आहे आणि मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर गॅस चालू करायचा आहे. पुन्हा गॅसवरती परतून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि परतत असतानाच त्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा जे आपण भाजून ठेवलेले होते ना ते सुद्धा टाकायचे आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी अगदी गॅस कमी ठेवून मिक्स करून घेतलेला आहे.
आपलं हे मोदकाचं सारण मस्त तयार झालेलं आहे, अगदी दाणेदार आणि मोकळं मोकळं असं. गॅस बंद करायचं आहे आणि हे सारण ताटामध्ये काढून ठेवायचं आहे. आता या सारणाचे आपण मोदक कसे करायचे ते पाहूया. हे सारण खूप गरम आहे, हाताला चटके लागतील म्हणून थोडा वेळासाठी राहू द्यायचं आहे आणि थोडंसं गार झालं म्हणजे कोमट असतानाच या सारणाचे आपल्याला मोदक करायचे आहे. तर मोदक करण्यासाठी अशा प्रकारे मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे. घेतलेल्या साच्याला अगदी थोडंसं तूप लावायचं आहे. नंतर तूप लावायची काही गरज नाही, फक्त सुरुवातीलाच थोडंसं असं हलकं तूप लावून घेते. साचा बंद करायचा आहे आणि साच्यामध्ये हे जे सारण आहे ते भरायचं आहे. आता सारण भरत असताना असं थोडं थोडं टाकायचं आहे आणि दाबायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित दाबून हा मोदक करायचा आहे. व्यवस्थित दाबाल ना तरच छान अशा कड्या या मोदकावरती उमटतील. अशा प्रकारे अंगठ्याने हे थोडं थोडं सारण टाकायचं आहे आणि दाबायचं आहे या प्रकारे. आता साचा हा ओपन करून दाखवते. पहा, पहिला आपला हा मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आहे ना अगदी सोपी पद्धत, दिसायलाही मस्त आणि बनवायला तर अतिशय सोपा. पहिला आपला हा मोदक तयार झालेला आहे गणपती बाप्पाचा. अशाच प्रकारे सगळ्या सारणाचे मोदक तुम्हाला करून दाखवते. पुन्हा तूप वगैरे लावायची काही गरज नाही. तूप न लावता साचा बंद केला, थोडं सारण टाकलं, अंगठ्याने असं व्यवस्थित दाबून घेतलं. असं घट्ट दाबायचं आहे आणि थोडं थोडं सारण टाकायचं आहे. दुसरा सुद्धा मोदक आपला हा तयार झालेला आहे. पहा किती छान दिसत आहे ना, मस्त असा कळीदार दुसरा सुद्धा आपला मोदक हा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे सगळे मोदक करून घेते. आता मोदक करून घेते तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी थोडा सुद्धा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळे आपले हे मोदक झालेले आहे. किती छान असे दिसत आहे ना. वजनी प्रमाणामध्ये 1 किलो हे मोदक होत असतात. मोदक तुम्ही जवळून सुद्धा पाहू शकतात, मोदकाचा रंग आणि दिसायलाही सुद्धा मस्त असे मोदक दिसतात. अशा प्रकारे गणपती बाप्पासाठी तुम्ही हे मोदक करून ठेवले. तुम्ही जर का जॉब करत असाल तर आधीच जरी करून ठेवले ना, 1 महिनाभर सुद्धा हे मोदक टिकतात, अजिबात खराब होत नाही. आणि दररोज अशा प्रकारे गणपती बाप्पाला आपण वेगवेगळ्या प्रकारचा मोदकाचा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. नक्कीच गणपती बाप्पा हे खुश होतील. अगदी लुसलुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे असे हे मोदक होत असतात. अतिशय मोजक्या साहित्यात आणि झटपट ही रेसिपी आहे. मग तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.